राजकारण्यांनी अनुकरण करावं अशा विवाह सोहळ्याला शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी लावली हजेरी. कोणताही बडेजाव न करता पुण्यातील शुक्राचार्य वांजळे यांनी त्यांच्या मुलाचा विवाह सोहळा अतिशय साध्या आणि समाजात मान उंचावेल असा केलाय. तीर्थक्षेत्र आळंदीत लग्नाचा अवाढव्य खर्च टाळून दिव्यांग कुटुंबियांना आर्थिक मदत केली. शुक्राचार्य वांजळे यांचे चिरंजीव स्वप्नील याचा विवाह सोहळ्याला खुद्द शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी उपस्थिती लावून त्यांनी केलेल्या उपक्रमांचं कौतुक केलं. विवाह सोहळ्यात दिव्यांग व्यक्तींना दृष्टीहीन आणि निराधार उपस्थित व्यक्तींना दुचाकी, सायकल, व्हीलचेअर, श्रवणयंत्र अशा विविध भेटवस्तू देण्यात आल्या.
नमस्कार. आज आपण वांजळे आणि काळे कुटुंबांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळे इथे आला आहात. आमच्या सगळ्यांच्या वतीने मी दोन्ही कुटुंबाच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करते आणि खरंच शुक्राभाऊंचं मनापासून कौतुक करते की एक आगळा वेगळा उपक्रम त्यांनी इथे केला.
मी शुक्राचार्य वांजळे. आज माझा मुलगा स्वप्नील व माझी काळे परिवाराची सून सायली यांचा आज या ठिकाणी शुभविवाह संपन्न होत आहे. या ठिकाणी माऊलींच्या दारामध्ये अशा पवित्र स्थळी अनेक वर्षाची माझी इच्छा होती की या ठिकाणी लग्न मला करायचं आहे. आपल्या लग्नामध्ये कुठंतरी या गोरगरीब लोकांना त्याची मदत झाली पाहिजे. जो वेस्टेज खर्च आहे तो मी या ठिकाणी वाचवलेला आणि या ठिकाणी सर्व प्रकारचे दिव्यांग बांधव.
ठीक आहे. मी अ, दिनेश पुखराज मालवीय, सत्कर्म दिव्यांग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. अ, आपल्या सर्वांना रमेशभाऊ वांजळे हे तर माहीतच असतील. रमेशभाऊ वांजळे हे क्वचित म्हणजे आपल्या शहरात नाही तर पूर्ण जगात फेमस आहे आणि त्यांचं कार्यसुद्धा आपल्या सगळ्यांना माहीत असेल. तर रमेशभाऊ वांजळेंच्या अ, पावलावर पाऊल ठेवत त्यांचे बंधू शुक्रभाऊ वांजळे हे सुद्धा अ, तेच कार्य पुढं घेत अ, म्हणजे पुढं सत्कर्म करत आहेत. तर अ, या ठिकाणी होत असलेला हा जो कार्यक्रम आहे हा तो हा कार्यक्रम अ, अशा पद्धतीने घेण्यात आलेला आहे की बाबा इथं जे दिव्यांगांचे साहित्य वाटप जे होत आहे त्या साहित्य वाटपामध्ये जे दिव्यांग जे इथं उपस्थित आलेत महाराष्ट्रातनं ते खरेच गरजवंतू दिव्यांग दिव्यांग आहेत. म्हणजे अ, या प्रकारचा पूर्ण आढावा घेऊनच हे दिव्यांग इथं आपण बोलवलेले आहेत. आणि ही जर इथं जी वस्तू आपल्याला मिळते ती वस्तू ॲक्च्युली मला थोडंसं अडखळत आहे बरं का, कट करू.
चालेल, कट करा, कट. ठीक आहे. आता वस्तूच्या पुढे करा, काय काय वस्तू वा वाटप केल्या आहेत ते करा तुम्ही थोडं.
हं. हं.
हां, मग तुमचं दिसणार नाही असं करू.
हां, असं दिसणार नाही असं करा. हां, आ, एक, आ, महाराष्ट्र बरं बरं.
तुम्ही नजर खालीवर अशी करा, फक्त वाचल्यास दाखवू नका.
अ, अशा प्रकारचा हा जो कार्यक्रम आहे हा महाराष्ट्रामध्ये हा पहिल्यांदाच घडतो.